मॉर्निंग. सर्वांनी लाईव्हवरती यायचं आहे. हाय हॅलो सर्वांना, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वांनी माझ्या लाईव्हवरती यायचं आहे. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्व कसे आहात? चला पटापटा सर्वांनी लाईव्हवरती यायचं आहे माझ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून माझे ज्या ज्या वेळेस नव नवनवीन व्हिडिओ येतील त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पाहायला येऊन जाईल. कमेंट करायचे आहे सर्वांनी. हाय हॅलो, ज्यांना ज्यांना साड्या खरेदी करायच्या आहेत त्यांनी माझ्या व्हिडिओवरती जो नंबर आहे त्या नंबरवरती मला कॉल करायचा आहे आणि सांगायचं आहे की ग्रुपला जॉईन करा. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांना पण आपल्याकडे होलसेल साड्या भेटतील आणि रिटेल पण साड्या भेटतील.
हाय हॅलो मैत्रिणींनो, सख्यांनो, लाईक डन करायचं आहे, सपोर्ट मेसेज करायचा आहे. अजय दादा बोला. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. काय चालू आहे? Like done, thank you. चहा नाश्ता झाला का नाही दादा? लाईक डन, एक number. Thank you, thank you दादा. कसे आहात? चहा नाश्ता झाला का नाही? झाला. हो हो, चहा नाश्ता झाला. तुमचा चहा नाश्ता झाला का नाही? सर्वांनी चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे. नवीन असणाऱ्यांनी चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे. प्लीज प्लीज सपोर्ट करायचं आहे सर्वांनी, बोलायचं आहे माझ्याशी. तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह? कामावर आहे. हो, लवकर लवकर काम चालू झालं दादा तुमचं. लाईक डन करायचं आहे सर्वांनी, लाईक डन करायचं आहे. नवीन असलं तर चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे प्लीज प्लीज. श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्यांना ज्यांना साड्या खरेदी करायच्या आहेत त्यांनी माझ्या व्हिडिओवरती चालू असलेल्या नंबरवरती, स्क्रीनवरच्या नंबरवरती मला मेसेज करायचा आहे की ताई मला ग्रुपला जॉईन करा. आणि ज्यांना हव्या असतील त्यांनी साड्या बुकिंग करायच्या आहेत. सात ते आठ दिवसामध्ये पार्सल येऊन जातं सर्वांचं. अजय दादा मग काय आणि विशेष आज? चला थोड्या गप्पा मारूया सर्वजण मिळून. मला काय बोलतात मग? मला काय बोलतात? मला काय बोलतात मग? म्हणजे ह्याचं काय कळलं नाही दादा मला. हाय बोला, सर्वांनी बोलायचं आहे. असं शिशीवरती नुसतं बसून राहायचं नाही, सर्वांनी बोलायचं आहे. हाय हॅलो सर्वांना, श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. प्लीज प्लीज सर्वांनी नवीन असणाऱ्यांनी चॅनलला जॉईन करायचं आहे. काय झालं? काय राग आला काय दादा? हाय, सर्वांनी कमेंट करायचे आहे. माझा लाईव्ह कुठनं बघताय तुम्ही मला सांगायचं आहे. ज्यांना ज्यांना साडीसाठी ग्रुपला जॉईन व्हायचं आहे त्यांनी माझ्या चालू असलेल्या नंबर स्क्रीनवरच्या नंबरवरती जॉईन करून ग्रुपला जॉईन करा असा मेसेज करायचा आहे. हाय हॅलो, भावाला पहिल्यासारखा सपोर्ट करत नाही असं नाही दादा, मी नेहमी सपोर्ट करते. पण काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्हाला मी सांगते. काल मी तुम्हाला लाईव्हमध्ये बोलले होते की मला एक जणांनी म्हणजे त्यांच्या दुकाना शॉपवरती मला लाईव्हसाठी बोलवलं होतं, पण मी तिथं गेले, पण काही त्यांचा प्रॉब्लेम झाला म्हणताना मी काल तिथून आले. मग त्यावेळेस माझं सगळं नेट तिथंच संपलं होतं, त्यामुळं माझ्याजवळ नेटच नव्हतं जास्त शिल्लक, म्हणून मी रात्री तुमच्या लाईव्हवरती येऊ नाही शकले. सॉरी दादा. आणि नक्की आज येईन मी आणि तुम्हाला सपोर्ट करेन. तुम्ही पण मला सपोर्ट करत राहा प्लीज प्लीज. सर्वांनी माझ्या चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे. माझा साडीचा व्यवसाय आहे.
आणि ज्यांना ज्यांना साड्या बुकिंग करायच्या असतील त्यांनी माझ्या स्क्रीनवरती चालू असणाऱ्या नंबरवरती जाऊन ग्रुपला जॉईन करा असा मेसेज करायचा आहे मला. हाय हॅलो, सॉरी अजय दादा, काल मी तुमच्या लाईव्हला येऊ शकले नसल्याबद्दल प्लीज सॉरी. प्लीज ज्यांनी ज्यांनी तुम्ही कोणत्या कोणत्या गावातून माझा लाईव्ह बघताय हे मला कमेंटद्वारे सांगायचं आहे. प्लीज मेसेज करा सर्वांनी, लाईक करा, लाईक डन करा, सर्वांनी लाईक डन करा, मेसेज करा. नवीन असाल तर चॅनेलला जॉईन करून घ्या. अजय दादा thank you, thank you Ajay दादा, खूप सपोर्ट करताय तुम्ही मला, thank you. Please सर्वांनी सपोर्ट करायचा आहे माझ्या चॅनलला, प्लीज सपोर्ट करायचा आहे सर्वांनी. हाय हॅलो, प्लीज माझ्या लाईव्हला यायचं आहे सर्वांनी, माझ्याशी बोलायचं आहे, माझ्याशी गप्पा मारायचं आहे. नुसतं सीशीवरती बसून कुणालाही माझ्याशी संपर्क साधता येणार नाही. प्लीज माझ्यासोबत सर्वांनी बोलायचं आहे, मराठीमध्ये मेसेज करायचे आहेत. मी जरा कॅमेऱ्यापासून लांब असल्यामुळं मला बारीक अक्षर लवकर लांबून दिसत नाहीत. मी माझं काम पॅकिंगचं चालू आहे, साड्या पॅकिंगचं काम चालू आहे. आज कुरिअर कोणत्याही परिस्थितीमध्ये घालवायचं आहे, कारण कुरिअरला दोन दिवस लेट झालेला आहे. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, प्लीज मेसेज करा, कमेंट करा, प्लीज प्लीज सर्वांनी मेसेज करायचे आहेत. अजय दादाच फक्त बघा मला सपोर्ट करतात, किती माझा भाऊ भारी आहे. आज काय होता नाश्त्याला? आज नाश्त्याला दडपी पोहे केले होते. मुलगीचा बड्डे आहे ना आज, त्यामुळं आज तिला आवडतात दडपी पोहे म्हणून दडपी पोहे केले होते. आज बड्डे असल्यामुळं तिला ते केलं होतं तिच्या आवडीचं. आता जस्टच नाश्ता केले मग. ओ ओ हो खरंच आज तिच्या सगळ्या आवडीचेच मेनू आहेत घरी. विजय दादा कुठं अजून आले नाहीत आपल्या लाईव्हला? अजय दादा, विजय दादा अजून कुठं आले नाहीत आपल्या लाईव्हला? Happy birthday, thank you, thank you मुली, माझ्या मुलगीला तुम्ही वाढदिवसाची शुभेच्छा दिल्याबद्दल दादा तुमचे खूप खूप आभार आहोत. आज मग पार्टी हो देणार ना, या की. कधी येता तुम्ही घरी? या, तुम्हाला आम्ही पार्टी नक्कीच देऊ. भावापेक्षा बहिणीला काहीच मोठं नाही आहे.
थोडं पॅकिंगचं काम चालू असल्यामुळं मी समोरून नाही बोलू शकत. हाय हॅलो सर्वांना. प्लीज माझ्या सर लाईक डन करायचं आहे, मॅसेज करायचं आहे, सर्वांनी मॅसेज करायचा आहे, सपोर्ट कमेंट करायचे आहेत. प्लीज सर्वांनी सपोर्ट कमेंट करायचे आहेत. Thank you दादा, मनापासून thank you. दादा मला एक गोष्ट विचारायची आहे, विचारू का तुम्हाला मी? मी विचारू का? विचारू का मी? विचार जर तुमचं वि मी विचारावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी काय विचारावं ते. हाय हॅलो सर्वांना. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. काय माझं लाईव्ह घेताना काय चुकतं का बोलताना, असं मला विचारायचं होतं. लाईव्ह संदर्भात मला थोडी माहिती हवी होती तुमच्याकडून लाईव्हवरतीच. मला बोलायला जमतं का व्यवस्थित? हाय हॅलो सर्वांना. प्लीज सपोर्ट कमेंट करायचे आहेत सर्वांनी. हाय हॅलो. काही नाही चुकत, फार हुशार आहात तुम्ही. ओ हो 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 दादा, असं नाही हो, तुमच्या इतकं तर नाही ना, तुम्ही आमच्यापेक्षा पण ग्रेट आहात. कारण की तुम्ही आमच्यापेक्षा पण तुमचे जास्त सब आहेत आणि तुम्ही जास्त लोकांचा अनुभव घेतलेला आहे की लाईव्हवरती लोक कशी येतात, काय येतात. माझी तर सुरुवात आहे ना. प्लीज सर्वांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, सपोर्ट कमेंट करायचे आहेत. आपण कुठून माझा लाईव्ह बघताय ते सांगायचं आहे. असं का वाटलं बरं दादा तुम्हाला माझ्याबद्दल? बापरे, काय विचार करतात ना बंधुराजे आमचे. काय झालं बुवा? हाय. अकरा वाजता मी लाईव्ह घेणार आहे. हो घ्या ना, मी येईन ना, अकरा वाजता येईन. पण आता मी एक थोडा वेळ तर घ्यावं म्हणून लागले ना, म्हणजे पावणे अकरा वाजेपर्यंत मी घेते, मग तिथून थोडं फोन चार्जिंग करून घेते आणि मग मी तुमच्या लाईव्हवरती येते.
आज थोडं बाहेर पण जायचं आहे दुपारी बारा वाजता ना, तर मी लाईव्हला नक्की येईन, तुम्हाला सपोर्ट करेन आणि मग मी बाहेर जाईन. थोडं काम आहे ना आज. तुम्हाला काही सांगायची गरजच नाही, कारण की तुम्हाला सगळं माझं फॅमिलीचं माहितीच आहे कसा कसा प्रॉब्लेम आहे तो. प्लीज सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. सगळे कुठं गेले आज? हाय हॅलो, मेसेज करायचा आहे सर्वांनी, सपोर्ट कमेंट करायचं आहे, असं नाही करायचं. माझ्याशी बोला सर्वजण. श्रद्धा साडी कलेक्शनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
काय घ्या बसलाय? गप की काय करू तू? नको नको नको, येत नाही तुला, गप्प बस. हम्म, येत नाही काय करायला. तू अजून लहान आहेस ते. नको, बस गप. हम्म, नको.
हाय हॅलो सर्वांना.
करत करत नेऊया. दहा दहा पेंड्या घेतल्या.
कमेंट दिसत आहे का? हो दिसत आहे, पण ते थोडं सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला आहे म्हणताना मी बघत आहे.
दहा पेंड्या घेतल्या. नीट बस.
काही इंग्लिशमध्ये येतात, काही मराठीमध्ये येतात, असंच काही वेगळं वेगळं व्हायला लागले. चालू आहे ते बघायचंच.
काय भागत? हम्म. आज शाळेला गेला नाहीस काय नाही? हम्म. सारखं हगवण लागते तुला. हम्म.